काय करू कालवण?
घुट.
घुट करू?
हां.
नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज काय झालंय, आमच्या इथं गावाला थोडासा पाऊस पडला आणि पाऊस पडल्यानंतर थोडंसं झणझणीत चटपटीत सगळ्यांनाच खायची इच्छा होती, म्हणून म्हटल्या सासूबाई की कर घुटं आणि मुलांना सुद्धा घुटच खायचं होतं, म्हणून म्हटलं पहिल्यांदा मिरच्या तोडून घ्याव्यात. आणि थोड्याशा बघा मी कवळ्या कवळ्याच मिरच्या घेणार आहे. आणि ही तीच झाडे जी मी मागच्या वर्षी लावली होती, म्हणजे पूर्ण वर्ष याला कंप्लीट झालं. आणि बघू शकता याला मिरच्या आहेत ना, अगदी मिठागत सगळ्या बाजूनी मिरच्या लागलेल्या आहेत, कोणतीही फवारणी केली नाहीये तरीसुद्धा आहे ना मिरच्या खूप छान लागलेल्या आहेत. आणि मी याच्या आहे ना कवळ्या कवळ्याच मिरच्या घेणार आहे आणि घुट्यासाठी ना थोड्याशा भरलेल्या म्हणजे थोडीशी भरलेली मिरची घेणार आहे. आणि आपण आता घुट्याला सुरुवात करूया. त्यासाठी बघा इथं घेतली उडदाची डाळ आणि ही उडदाची डाळ आहे ना विकत आणलेली आहे, थोडीशी नीट वगैरे करून घेतली मी. तवा ठेवला, ही उडदाची डाळ आहे ना आपल्याला भाजून घ्यायची. आणि बघा घुटं जितकं पातळसर असतं ना प्यायला तितकंच बरं वाटतं, शिवाय ना खायला कुस्कुरून भाकरी सुद्धा बरी वाटते. तर आमच्या घरामध्ये ना शक्यतो ह्याच्यामध्ये ना भाकरी कुस्कुरून खाल्ली जाते. घुट्याबद्दल म्हणजे उडदाच्या डाळीबद्दल जर सांगायचं झालं ना तर उडदाची डाळ आहे ना अगदी पौष्टिक आहे, शिवाय ताकदीला सुद्धा उडदाची डाळ छान चांगली आहे. ज्यांना कुणाला बघा कमरेचा त्रास असेल ना तर उडदाच्या डाळीचं आहे ना पेच करून देतात त्यांना. आणि ही उडदाची डाळ आहे ना थोडीशी डाग पडेपर्यंत भाजून घ्यायची आहे. उडदाची डाळ आहे ना चांगली भाजून घेतली आणि शक्यतो बघा उडदाची डाळ भाजल्यानंतर आहे ना धुवायची नाही. आता ही उडदाची डाळ मी काढून घेते. इथं कुकर घेतला, या कुकरमध्ये ना ही उडदाची डाळ घालून घ्यायची आहे. आणि मी अगोदरच आहे ना तुरीची डाळ आहे ना पाण्यामध्ये धुवून घेतली होती, ती सुद्धा यामध्येच घालायची आहे. आता उडदाची डाळ धुवायची काय याचं शास्त्रीय कारण जर म्हटलं ना तर यातले जे न्यूट्रिशन असतात ना उडदाच्या डाळीतले ते धुतल्यामुळे निघून जातात. त्यासाठी आहे ना ज्यावेळेस आम्ही उडीद जेव्हा शेतातून आणतो ना नीट करायच्या अगोदरच धुवून ठेवतो आणि मग त्याची डाळ करतो. आता यामध्ये ना इथं मी गरम पाणी घेतलेले आणि हे गरम पाणी घालून घ्यायचंय. गरम पाणी घातलं ना तर काय होतं, उडदाची डाळ लगेच शिजली जाते. आता यामध्ये ना थोडंसं तेल घालणार आहे मी, त्याच्यामुळे काय होईल डाळ व्यवस्थित शिजली जाते. आता यामध्ये ना चवीनुसार मीठ घालून घेऊया. झाकण लावायचे आणि मीडियम हीटवर आहे ना 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या, म्हणजे काय होतं 2 शिट्ट्यांमध्येच ही डाळ आहे ना व्यवस्थित शिजली जाते.
घुट्यासाठी नाही तर मसाला मी घेतलाय. ह्या ताज्याच मिरच्या घेतलेल्या आहेत, आत्ता तोडलेल्या. वल्ला खोबरं घेतले, लसणाच्या पाकळ्या घेतल्यात सोलून. यामध्ये ना पहिल्यांदा हिरवी मिरची भाजून घ्यायची. हिरवी मिरची अशी भाजून घेतली ना तर काय होतं, बाधत नाही उन्हाळ्यामध्ये, पोटामध्ये कळ येणं बंद होतं आणि घुटं खाल्लेल्याचा आनंद सुद्धा मिळतो, असं तरी आमच्या सासूबाईंचं मत आहे. तर जेव्हा त्या घुटं करतात ना तर त्यावेळेस आहे ना त्या मिरची भाजूनच घेतात. मी पहिली काय करायची, कच्चीच घालायची मिरची, त्यांना ते आवडायचं नाही. मग म्हटलं की एकदा त्यांच्या पद्धतीने सुद्धा करून बघावं. बघा मिरची चांगली भाजली. आता यामध्ये ना वल्ल खोबरं भाजायचे. वल्ल खोबरं नाही भाजून घेतलं ना तरी हरकत नाहीये, पण थोडंसं असं भाजून घेतलं ना तर चव छान लागते. त्यातच लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत मी. आणि हे ना थोडंसं अगदी एखाद दुसरा मिनिट परतून घ्यायचे. तेल अजिबात घातलेलं नाहीये मी. तेल घातलं ना तर काय होतं, मिरची फुटते, म्हणून तेल घातलं नाही आणि मग त्याचं बी आहे ना डोळ्यात वगैरे जाऊ शकतं. बघा मसाला चांगला भाजलाय. आता गॅस बंद करते आणि मसाला काढून घेते. आता त्यांना खायचं आहे हे घुटं जे खायचंय ना ते खलबत्त्यातलंच खायचंय, म्हणून मसाला काढून घेतला. त्यात थोडीशी कोथिंबीर घातली आहे. यामध्येच आपल्याला जिरं घालायचंय. तर तुम्ही हा मसाला आहे ना डायरेक्ट मिक्सरला सुद्धा लावून घेऊ शकता आणि हा ओबड धोबड जितका वाटून घेतो ना आपण तितकीच चव छान लागते याला. अजून बारीकसर वाटून घेणार आहे, अगदीच ओबड धोबड नाहीये, थोडं थोडं पाणी घातलेलं आहे यामध्ये. बघा मसाला चांगला वाटून झालेला आहे. आता हा मसाला साईडला ठेवते. तर मिरच्या बघून तुमच्या लक्षात आलं असेल तर काय करायचे याला, आणि ह्या ताज्या मिरच्या याला ना मधून असं छिद्र करून घ्यायचंय, म्हणजे काय पोट फाडून घ्यायचंय त्याचं, देठ तसाच ठेवायचा आहे. आणि कवळ्या कवळ्या मिरच्याच घ्यायच्या, तिथं कवळ्या कवळ्या सगळ्या मिरच्या घेतल्यात मी. याचे ना आपले असं पोट फाडून घ्यायचंय. आता इथं मीठ घेतलंय आणि या मिरचीच्या पोटामध्ये ना आपल्याला हे मीठ भरून घ्यायचंय. असं मीठ भरून आहे ना मुरत ठेवली ना मिरची तर बाधत नाही बिलकुल. आणि बघा मी शक्यतो आहे ना कवळ्याच मिरच्या घेतल्यात. आणि उन्हाळ्यामध्ये थोडंसं आहे ना तोंडी लावायला काहीतरी असले ना तर दोन घास जास्त जातात. पाणी पिऊन पिऊनच आहे ना उन्हाळ्यामध्ये नको होतं. अशा सगळ्या मिरच्या आहे ना मी भरून घेते. तापायला ठेवलंय आणि हा पापड आहे ना मी असाच भाजून घेणार आहे बिना तेलाचा. असा पापड भाजून घेतला ना तर बिना ऑइली, आणि मुलांना आजकालची मुलं म्हणजे ना त्यांना कमी तेलकट लागतं. तेलाचं प्रमाणच जितकं झिरो ऑइल असेल ना तितकंच खायला खातात मुलं. तर आपल्या काळात जसं बघा आपण चमचमीत खातो तसं आजकालची मुलं खात नाहीत. तर असाच पापड आहे ना मी भाजून घेते सगळा.
आणि हा घरीच केलेला पापड आहे आणि हा दुसरा पापड सुद्धा भाजून घेते. त्याच तव्यावर आहे ना थोडंसं तेल घालून घेणार आहे. थोडंसं जिरं घालूया, 4-5 दाणे, आणि ह्या मिरच्या घालायच्या. आणि ही मिरची ना चांगली अशी दाबून दाबून भाजून घ्यायची कुरकुरीत होईपर्यंत. अशी मिरची ना तोंडी लावायला असते ना कमी तेलकट, तर खायला सुद्धा बघा बरी वाटते. अशी कुरकुरीत मिरची आहे ना भाजून घेतली ना तर घुट्यासोबत खूप छान लागते. आता ही आहे ना अशीच 5 मिनिटं मी तव्यावर ठेवणार आहे आणि पुढे काय करायचं ते बघूया. कुकर सुद्धा बऱ्यापैकी थंड झालाय. डाळ चेक करूया. बघा डाळ आहे ना चांगली शिजलेली आहे आणि अशीच पाहिजे आपल्याला. थोडीशी आहे ना अशी हाताने किंवा रवीने घोटून घ्यायची, पण मी आहे ना चमच्यानेच घेणार आहे. उन्हाळ्यामध्ये जास्त भांडी म्हटलं की डोक्यात सनक जाते. कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये ना तेल घालून घेणार आहे, फक्त 2 चमचे. घुट्याला आहे ना बघा तेल सुद्धा जास्त घालत नाहीत. आता तेल चांगलं गरम झालं, यामध्ये ना मोहरी घालून घेऊया आणि मोहरी ना छान अशी तडतडू द्यायची, तितक्याच आहे ना चव छान लागते घुट्याला. आता खलबत्त्यातला मसाला यामध्ये घालूया, राहिलेला सुद्धा घालून घेते. आणि हा मसाला ना जास्त भाजायची गरज नाही, आपण मसाला ऑलरेडी भाजून घेतलेला आहे त्याच्यामुळे जास्त भाजला नाही तरी चालतो. यामध्ये हळद घालूया, पाव चमच्याला पण कमी घातली आहे मी. मसाला चांगला भाजला की यावर आहे ना अशी ना ठिकरी बसली पाहिजे, फोडणी बसली पाहिजे, म्हणजे घुट्याला बघा वास पूर्ण घरभर पसरतो. आता बघा घुट्याला उकळी यायला लागली. आता मी घुटं चेक केला, आपण डाळ शिजवताना सुद्धा आहे ना मीठ घातलं होतं, पण मला यात थोडंसं मीठ कमी वाटतंय म्हणून मीठ घालून घेते. म्हणजे काय होतं, थोडंसं सुरमाट असं घुटं असलं ना भाकरीसोबत चुरून खाण्यासाठी उन्हाळ्यामध्ये बोलायला नको, खूप छान लागतं. आणि असंच घुटं ना तुम्ही पावसाळ्यात सुद्धा करू शकता. बघा तोंडाची चवच वाढते. घुट्याला एक उकळी आली, जास्त आटवून घ्यायचं नाही. घुटं रेडी झाले. सर्व कसं करायचं ते बघूया. इथं ताटामध्ये पापड, भाकरी आणि मस्त असं घुटं आणि सोबत कुरकुरीत अशी मिरची तयार आहे. एकदा नक्की करा, म्हणजे आस्वाद घ्याच. आजचं जर ताट बघितलं ना तर आस्वाद घेतल्याशिवाय तुम्ही राहणार नाही, इतकी चमचमीत चटपटीत थाळी तयार होते. आणि ही थाळी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. चला तर मग भेटूया उन्हाळी झटपट रेसिपी सोबत.